सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिका यांच्या सहकार्याने जय हिंद लोकचळवत सांगली जिल्हा प्रस्तुत अंध एकता मित्रमंडळ मिरज यांच्या वतीनं सप्तरंगा ऑर्केस्ट्रा मिरज येथे बालगंधर्व नाट्यग्रह येथे संपन्न या ऑर्केस्ट्राचे वैशिष्ट्य म्हणजे या ऑर्केस्ट्रामध्ये सर्व कलाकार हे अंध आहेत आणि अंधांनी अंधांसाठी अंधान आयोजित केलेल्या कार्यक्रमाचे उद्घाटक उपविभागीय पोलीस अधीक्षक श्री प्रणिल गिल्डासाहेब आणि प्रमुख पाहुणे मिरज वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक श्री सुनील गिड्डे तसेच तानाजी सातपुते यांच्या उपस्थितीत पार पडला या ऑर्केस्ट्रामध्ये पुनम गवळी पुणे विलास शिंदे उस्मानाबाद आरती कांबळे अमरावती सिद्धार्थ बच्चाव नाशिक सलमान शेख सांग सांगली दाबल दाबल शेख आणि कयुम पठाण सालमनदा यांनी आपली कला सादर केली या कार्यक्रमामध्ये डी वाय एस पी प्रनिल गिल्डा यांना अंधमित्र सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त श्री रविकांत अडसूळ तसेच वाहतूक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे तानाजी सातपुते डॉक्टर नथियाल ससे ॲडव्होकेट नितीन माने डॉक्टर रियाज मुजावर सामाजिक कार्यकर्ते जहीर मुजावर यांना संस्थेतर्फे अंधमित्र पुरस्कार जाहीर करण्यात आला या कार्यक्रमामध्ये पाच वर्षांचे अद्वितीय बुद्धी असणारे राजारत्न प्रशांत कदम तसेच मुकबधीर असून शासकीय नोकरीमध्ये असणारे आणि ऑलिम्पिकसाठी प्रयत्न करणारे नईम फिरोशेख यांचा विशेष सत्कार करण्यात आला या कार्यक्रमाला शासकीय अधिकारी रिहाना अत्तार अशोक चौगले रमेश जाधव तात्या सोनटक्के फिरोज शेख फारुख पठाण हिना पठाण अब्बास मोमीन उपस्थित होते सर्व कार्यक्रमाचे नियोजन संस्थेचे महासचिव श्री गोविंद पाटील अब्दुल पठाण यांनी केलं सर्व समाजातून सर्व अंधकलाकारांचे कौतुक होत आहे समाजातील सर्व दानशूर व्यक्तींचा आणि या कार्यक्रमाला मदत केलेल्या सगळ्यांचा संस्थेतर्फे आभार मानण्यात आले मिरज आपण सगळेजण म्हणतो की जसं ही आरोग्य पंढरी आहे तसंच संगीताची नाळसुद्धा या शरीरा या शहराशी फार पूर्वीपासून आहे उस्ताद करीम खान साहेबापासून या शहराला एक वेगळं असं संगीताचं वलय आहे आणि ते आपल्याच भागातील आपल्या जवळचे सर्व मी कायम मी कायम असं म्हणतो की व्हिजन असलेले हे सगळे कलाकार आहेत आणि तुम्ही सगळ्यांनी इतक्या सुंदर पद्धतीनं मी आता तुमची दोन गाणी ऐकलीत आणि अप्रतिम आणि संगीत ही एक अशी गोष्ट आहे की कि तुम्ही कितीही चांगले श्रोते असा ज्यावेळेस एखादी विलक्षण अशी कलाकृती समोर येते आणि सादरीकरण होतं त्यावेळेस तुम्ही ती डोळे बंद करूनच ऐकता आणि आज त्यांनी ती आपल्यासाठी सादर केली आहे ती तशीच ऐकताना अजून चांगल्या पद्धतीनं त्या संगीताचा रस ग्रहण करता आलं सगळे माझे मित्र त्यामध्ये विशेषतः सलाम असेल त्याचं मी कायम ऐकत असतो आणि आपल्यापैकी बऱ्याच जणांना वाहत असेल त्याचे इन्स्टाग्रामवर जवळपास तेरा हजार फॉलोअर्स आहेत आणि तो जे संगीत बनवतो त्याचे बरेचसे प्रोजेक्ट सुद्धा सुरू असतात तो सगळ्यांसाठीच एक आदर्श आहे त्यासोबतच गोविंदजी सुद्धा खूप चांगलं काम करत आहात आणि विशेषतः आत्ता जे दोन कलाकारांनी शेवटचं गाणं सादर केलं त्यांचं विशेष कौतुक आहे त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने गाणं गायले तर तुम्ही सगळेजण कधीही काही मदत लागली कधीही कुठेही आयुष्यामध्ये मदतीची जर गरज लागली तर कायम तुम्ही बिनधास्तपणे आमच्याकडे अप्रोच करू शकता आम्ही कायम तुमच्यासाठी तयार आहोत